इंडिया आघाडीतील कोणताही नेता हिंग लावून सुद्धा विचारत नाही. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकांचे मतदान संपल्यानंतर देवेंद्र फडणवीस दिल्लीला रवाने झाले आहेत. दिल्लीत त्यांनी एक रोड शो केलाय, एका जाहीर सभेत भाषण केले आहे. यात विशेष असं सांगण्यासारखं काही नाही, कारण देवेंद्र फडणवीस भाजपचे एक प्रमुख नेते आहेत. या आधी सुद्धा ते गोवा, बिहार आदी राज्यांमध्ये प्रचारासाठी गेले होते. मागील गोव्याच्या विधानसभा निवडणुकीत तर भाजपच्या विजयात देवेंद्र फडणवीस यांचा सिंहाचा वाटा होता. हे सर्व सांगण्याचं कारण म्हणजे इंडिया आघाडीतील एक प्रमुख आणि नरेंद्र मोदींच्या विरोधात त्वेषाने लढणारा नेता म्हणून उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून आपली आरती ओवाळून घेत असतात. त्या उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राबाहेरील लोकसभा निवडणुकांमध्ये इंडिया आघाडीतील कोणताही नेता हिंग लावून सुद्धा विचारत नाही. उद्धव ठाकरे यांनी मात्र मुंबईच्या बीकेसी मध्ये झालेल्या जाहीर सभेत आपले भाषण चालू असताना ज्यावेळी अरविंद केजरीवाल यांचे व्यासपीठावर आगमन झालं, त्यानंतर आपलं भाषण थांबवून अरविंद केजरीवाल यांचं स्वागत केलं आणि त्यांचा हात हातात घेऊन प्रेक्षकांना अभिवादन केलं होतं. अर्थात त्यावेळी उद्धव ठाकरेंनी मागे वळून शरद पवारांनाही पुढे बोलावलं होतं, परंतु शरद पवार पुढे गेले नाहीत. ही उद्धव ठाकरेंची इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीत किंमत आहे. आणि संजय राऊत तर उद्धव ठाकरेंना पंतप्रधान बनवायला निघाले आहेत. अरविंद केजरीवालांबरोबर राहुल गांधी, ममता बॅनर्जी, एम के स्टॅलिन यापैकी कोणीही उद्धव ठाकरेंना प्रचारासाठी बोलावलं नाही आणि इथेच देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यामधील फरक स्पष्ट होतो. भाजप देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्राबाहेर प्रचारासाठी बोलावतो, इतर राज्यातील जबाबदाऱ्या देवेंद्र फडणवीस यांना देत असतो. महाराष्ट्रातील प्रचार सभा दरम्यान नरेंद्र मोदी व्यासपीठावर देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करीत असल्याचं आपण पाहत होतो. ही देवेंद्र फडणवीस यांची भाजपमध्ये किंमत आहे. देवेंद्र फडणवीसांच्या पाचंगालाही आपण पुरू शकत नाही हे लक्षात घेऊन उद्धव ठाकरे ज्या गलिच्छ भाषेत देवेंद्र फडणवीसांवर गरळ ओकत असतात ती त्यांना आता बंद करावी अशी अपेक्षा जनतेतून व्यक्त होत आहे.